तुमचं क्लीनअप करूया ना? हं, चला. हां, तुझं यांच्यानंतर घेऊया.
हां, आज ह्या ज्या क्लायंट आहेत त्यांचा आज आपण क्लीनअप आणि पेडिक्युअर केलं आहे. तर आज आत्ता मी त्यांचा रिव्ह्यू घेते. आपण त्यांना विचारूयात की त्यांना कसं वाटतं आहे.
मला खूप छान वाटतं. छान झालं, पेडिक्युअर पण चांगला झाला आणि फेशियल पण खूप छान झाला.
आणि आणि मसाज कसा वाटला दीदी तुम्हाला?
ग्रेट.
राऊंड हेअर कट चालू आहे आता. मान ती सारखी हलवती म्हणून रागिणीनं पकडलेली. पुढं कंटिन्यू अनिताताई करतायत. आज क्लायंट इतके होते की प्रत्येकाची ओळख करून द्यायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे डायरेक्टच आम्ही काम चालू केलं आमचं. यांच्या फक्त आयब्रोज करायच्या होत्या. अजून एक क्लायंट आहे, त्यांचा पण आयब्रो. इथं कलर चालू आहे. कलर इकडे आयब्रो डन झालेले आहे. जरा थंड पडते ना.
हम्म.
अप्पर लिप्स केले की कसं होईल माहिती आहे का?
हम्म, हम्म.
इकडे बघ जरासं.
हम्म.
वॅक्सनी करूया आपण इथलं.
हम्म. इथलं का? चालते. हम्म.
हां, वॅक्सनं केलं ना तुझं असं काळपटपणा पण जाईल आणि पेन पण.
हां हां.
एवढंच आपण काढून बघितलं, पेन झालं ना तुला?
होय.
पण ब्राझील वॅक्सनं ना पेन होणार नाही तुला.
<laughs> पेन झालं. हां.
हां, मग आपण वॅक्स करूया तिथं.
नाही ना? हां, चालेल. हां.
अप्पर लिप्स आता तुम्हाला ब्राझील वॅक्स केलं, ते पेन झालं का?
हं. नाही, अजिबात पेन झालं नाही. फर्स्ट टाईम जेव्हा मी थ्रेडनी अपर लिप्स केलं तेव्हा खूप त्रास झाला, पण जेव्हा सेकंड टाईम ब्राझील वॅक्स केलं तेव्हा खूप छान वाटलं, पेन रिलीफ वाटलं मला.
आता जो हेअरकट चालू आहे ना, तो लेअर कट आहे. तो मोहिनी करतीये. लेंथ मेंटेन करून लेअर कट करायचा आहे आपल्याला. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.